3 एप्रिल 1680 शनिवारचा दिवस. महाराज निघाले, चालले. सह्याद्रीचे महाराज निघाले. स्वराज्यातील मुलाबालांचे, भाव भावजयांचे, पशुपक्षांचे, सर्वांचे महाराज निघाले. 50 वर्ष सर्वांना लळा लावून, वेड लावून महाराज निघाले. रायगड दुःखाने कालवणला. अवघ्या 50व्या वर्षी आमचे महाराज चालले. दुपारचे सुमारे 12 वाजले होते. श्रींचे नामस्मरण करीत करीत महाराजांनी मृत्यूचे बोट धरले. आजवर जिंकलेले राज्य, किल्ले, हत्ती, घोडे, धनदौलत सोडून देऊन, आजवर जोडलेले आप्त इष्ट मित्रांची मोहमाया सोडून, आजवर मिळवलेली सर्व यशकीर्ती तशीच टाकून देऊन आणि धारण केलेली छत्र, चामरे, सिंहासनं आणि बिरुदावली जशीच्या तशीच सोडून देऊन, कशाकडे मागे वळून न पाहता महाराज मृत्यूचे बोट धरून शांतपणे निघून गेले आणि शिवभारत संपले. तो सूर्य मावळला, पण तेज अमर राहिले. रायगडांच्या कड्यांवरती वाऱ्यानं हुंदका दिला. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी महाराजांना मुजरा केला. मावळ्यांच्या डोळ्यात अश्रू, स्वराज्य सुन्न झालं. रयतेच्या काळजाला दुःखाचं सावट दाटलं. तलवारीची धार सुटली, पण विचार कायम आहेत. शिवरायांच्या स्वराज्याचे दीप अजूनही उजळत आहेत. महाराज, तुम्ही नाही दिसत, पण रक्तात आहात आमच्या. शिवचरित्राच्या गाथा गातो प्रत्येक पिढीच्या ओठामध्ये. शब्द थांबतील, वेळ निघून जाईल, पण शिवराय कधीच नाही मरत. स्वराज्याच्या मातीच्या कणाकणातून शिवज्योत कायम प्रज्वलित राहील. जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. ऐसे राजे होणे नाही. जय भवानी, जय शिवराय.